नमस्कार, मी डॉक्टर पूनम Arogyada Ayurveda या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर आयुर्वेदाचं मुख्य प्रयोजन काय आहे बरं? तर आयुर्वेद शास्त्राचं मुख्य प्रयोजन आहे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. तर पहिलं प्रयोजन आहे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम, म्हणजे स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं. आणि मग आतुरस्य विकार प्रशमनम च, म्हणजेच रोगी जो आहे त्याचा रोग दूर करणं. मग स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करताना त्याच्या जाठराग्नीची योग्य ती काळजी घेणं हा मुख्य भाग येतो. कारण रोगाः सर्वे अपि मंद अग्नौ, म्हणजेच मंद झालेला जाठराग्नी हा वेगवेगळ्या रोगांच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत असतो. मग या जाठराग जाठराग्नीची काळजी घेण्यासाठी आयुर्वेदाने काही नियम सांगितलेले आहेत, काही उपदेश केलेले आहेत. त्यातला पहिला नियम म्हणजे काले अश्नीयात. काले अश्नीयात म्हणजे काय? तुम्ही जे अन्न सेवन करताय ते योग्य काळामध्ये सेवन करणं गरजेचं आहे. मग हा योग्य काळ कुठला? तर आपण द्विकालभुक्त असतो. द्विकालभुक्त म्हणजे दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण. तर दुपारचं जेवण हे साधारण पित्त काळामध्ये झालं पाहिजे आणि पित्ताचा काळ सुरू होतो सकाळी दहा वाजल्यापासून. म्हणजे दुपारचं जेवण हे साधारण तुम्ही साडे अकरा बारा या वेळात करून घेतलं पाहिजे किंवा संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताआधी होणं अपेक्षित आहे, पण सगळ्यांना ते पॉसिबल नसतं. पण निदान साडेसात आठ वाजेपर्यंत तुम्ही संध्याकाळचं जेवण करणं गरजेचं आहे. आणि संध्याकाळचं जेवण आणि रात्री झोपेचा टाईम यामध्ये निदान तीन तासाचं अंतर असणं हे गरजेचं आहे. दुसरा नियम म्हणजे उष्णम अश्नीयात, म्हणजे आपण जे अन्न सेवन करतोय ते गरम असणं गरजेचं आहे. आता गरम अन्न असल्याने काय फरक पडतो बाबा? तर गरम अन्नाने रुची निर्माण होते, जेवणामध्ये रुची निर्माण होते, ज्याच्यामुळे जी आपली पाचक स्राव आहेत ते व्यवस्थित सिक्रेट होतात आणि त्याचा अल्टिमेटली परिणाम कशावर होतो तर आपल्या पचनसंस्थेवर होतो. आपण जे खातोय ते व्यवस्थित पचलं जातं, जिरलं जातं. तिसरा नियम म्हणजे स्निग्धम अश्नीयात, म्हणजेच काय तर आपल्या आहारामध्ये स्निग्ध पदार्थांचा समावेश असणं गरजेचं आहे. मग आपण जे भाजी आमटी खातोय त्याला तुपाची फोडणी देणं किंवा तेलाची फोडणी देणं हे गरजेचं आहे किंवा जेवणासोबत तूप खाणं हे गरजेचं आहे. का बरं असं? तर आपण हवन बघतो, तर हवनामध्ये जेव्हा आपण तूप टाकतो तेव्हा त्यातला अग्नी हा वाढतो. सेम आपल्या शरीराचा आहे. जेव्हा आपण स्निग्ध पदार्थांचा समावेश करतो तेव्हा ते स्निग्ध पदार्थ आपल्या अग्नीच्या संपर्कात येतात, ज्याने आपल्या जाठराग्नीची वाढ होणं आणि त्यामुळे आपल्या आहारामध्ये स्निग्ध पदार्थांचा समावेश करणं हे अत्यंत आवश्यक आहे. चौथा नियम म्हणजेच मात्रावत अश्नीयात, म्हणजे तुम्ही जे अन्नपदार्थ सेवन करताय त्याची मात्रा ही तुमच्या भुकेच्या अनुषंगाने असली पाहिजे.
अत्यधिक मात्रेमध्ये सुद्धा आहार सेवन करायचा नाही आहे आणि खूप कमी मात्रेमध्ये सुद्धा करायचा नाही आहे. म्हणजे अतिमात्राशन आणि हीनमात्राशन या दोन्हीही गोष्टी टाळायच्या आहेत. चरकाचार्यांनी त्रिविध कुक्षीय विमान या अध्यायामध्ये कुक्षीचे तीन विभाग इमॅजिन करायला सांगितले. त्यातल्या त्या विभागामध्ये स्थूल पदार्थ, एका विभागामध्ये द्रव किंवा तरल पदार्थ आणि एक विभाग हा पूर्णपणे मोकळा ठेवायला सांगितलाय, जेणेकरून त्यामध्ये दोषांचं चलनवलन व्यवस्थितरित्या होईल आणि पचन हे व्यवस्थित होईल. त्यामुळे पोट भरून खाणं किंवा ढेकर आला तरीही खात राहणं या गोष्टी या टाळल्या पाहिजेत. तुमच्या अन्नाच्या मात्रेचा विचार जेवताना जरूर करावा. आणि पाचवा नियम म्हणजे जीर्णे अश्नियात, म्हणजेच पहिलं अन्न जीर्ण झाल्यानंतरच पुढच्या अन्नाचं सेवन हे केलं गेलं पाहिजे. तर आज चर्चा केलेले हे पाच नियम नक्की लक्षात ठेवा, त्यांचं पालन करा आणि स्वस्थ राहा.